भाईशा घोसाळकर हायस्कूलमध्ये नवागतांचे ढोल ताशांच्या गजरात स्वागत. कडवई पंचक्रोशी शिक्षण मंडळाच्या भाईशा घोसाळकर हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाच्या इयत्ता पाचवी व आठवीमध्ये प्रवेश करणाऱ्या नवागतांचे स्वागत ढोल ताशांच्या गजरात करण्यात आले. शाळेच्या कमानीपासून वाजत गाजत विद्यार्थ्यांना स्टेजवर नेण्यात आले. नवागतांचे स्वागत करताना या विद्यार्थ्यांना पेन, वही, गुलाबाचे फूल व गोड पदार्थ देण्यात आले. यावेळी प्रशालेचे मुख्याध्यापक शेषराव अहिरे, पर्यवेक्षक संतोष साळुंके, पालक प्रतिनिधी दिनेश कांबळे, सौ. कांबळे, सौ. बोबले आदी मान्यवर उपस्थित होते. याच कार्यक्रमात स्कॉलरशिप परीक्षेत यश संपादन केल्याबद्दल क्षितिज सरमोकादम याचे भेटवस्तू देऊन अभिनंदन करण्यात आले. तसेच पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते पुस्तके वाटप करण्यात आले. या कार्यक्रमात कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी उपस्थित मुलांचे स्वागत करून शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निलेश कुंभार यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मिलिंद कडवईकर, प्रदीप कानात, आशिष सरमोकादम, शशिकांत किंजळकर, समीर भालेकर, सोमनाथ कोष्टी, सिमीन काझी यांनी मेहनत घेतली.